एक मोठी बातमी समोर येते. पुणे मुंबई एक्सप्रेस वेवर भीषण अपघात झालाय. ब्रेक फेल झाल्याने कंटेनरने 15 ते 20 वाहनांना धडक दिली. या अपघातात एका महिलेचा मृत्यू झालाय, तर तब्बल 21 जण जखमी झाले असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शनिवारच्या दिवशी पुणे मुंबई एक्सप्रेस वेवर भीषण अपघात झाला. ब्रेक फेल झालेल्या एका कंटेनरने 15 ते 20 वाहनांना जबर धडक दिली. या दुर्घटनेत एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 21 जण गंभीर जखमी झालेत. ही घटना एक्सप्रेस वेवरील बोरघाट घाटमाथ्याजवळ दुपारी घडली. कंटेनर वेगात असताना ब्रेक फेल झाले आणि त्याचा ताबा चालकाच्या हातून सुटला. त्यामुळे कंटेनरने समोरच्या वाहनांवर एकामागून एक धडक देत साखळी अपघात घडवून आणला. या अपघातामुळे काही काळासाठी एक्सप्रेस वेवरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. घटनास्थळी महामार्ग पोलीस, अपघातग्रस्त वाहनांची मदत करणाऱ्या यंत्रणा आणि रुग्णवाहिका तातडीने दाखल झाल्या. जखमींना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलंय. महत्वाचं म्हणजे या अपघातात अनेक वाहनांचे मोठं नुकसान झालं असून अनेक प्रवासी काही काळासाठी वाहनात अडकले होते. स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणांनी तत्परतेने मदतकार्य हाती घेतले. या घटनेमुळे एक्सप्रेस वेवर वाहतुकीचा खोळंबा झाला होता. मात्र काही वेळानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. पोलीस या अपघाताचा अधिक तपास करत असून कंटेनर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.